Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस, कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीचा दणदणीत विजय. कर्जत तालुक्यात पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांमध्ये परिवर्तन विकास आघाडीने दणदणीत विजय मिळवत तालुक्याच्या राजकारणात आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. बहुसंख्य जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उबाठा गट व मित्रपक्षांच्या उमेदवारांनी विजय मिळवून विरोधकांना मोठा धक्का दिला आहे. जिल्हा परिषद निवडणूक निकालानुसार कळंब जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नारायण डामसे यांनी शिवसेनेच्या हरिश्चंद्र निरगुडांवर दोनशे चौतीस मतांनी विजय मिळवला. कशेळे गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्षा सुरेश दोरे यांनी तीन हजार सातशे एकोणीस मतांच्या मोठ्या फरकाने विजय संपादन केला. नेरळ जिल्हा परिषद गटात उबाठा गटाच्या सुनीता रोहिदास मोरे यांनी शिवसेनेच्या उमेदवारावर आठशे त्र्याऐंशी मतांनी मात केली. कडाव गटातून उबाठा गटाचे मारुती घारे विजयी ठरले. माणगावतर्फे वरेडी गटात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुवर्णा प्रदीप ठाकरे यांनी केवळ एकोणीस मतांच्या अटीतटीच्या लढतीत विजय मिळवला. मोठे वेणगाव जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा ठोंबरे यांनी पाच हजार पाचशे सत्तेचाळीस मतांच्या प्रचंड फरकाने विजय मिळवला. पंचायत समिती निवडणुकीतही परिवर्तन विकास आघाडीची सरशी दिसून आली. पोशीर पंचायत समितीत शेकापच्या रेश्मा जोशी विजयी ठरल्या. कळंब पंचायत समितीत उबाठा गटाच्या कमलाबाई शिंगवा, पाथरजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कविता पाधीर, कशेळे पंचायत समितीत अक्षय तिटकारे, नेरळ पंचायत समितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे भगवान चंचे, दामत पंचायत समितीत महेश खारीक, वाकसमध्ये नितीन धुळे, कडाव पंचायतीत सुषमा पवाळी यांनी विजय मिळवला. माणगावतर्फे बरेडी पंचायत समितीत शिवसेनेचे महेश विरले, उकरूळ पंचायत समितीत उबाठा गटाच्या नमिता श्रीखंडे, मोठे वेणगाव पंचायत समिती उबाठा गटाच्या चित्रा ठाकरे तर बीड बुद्रुक पंचायत समितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नमिता घारे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. या निकालामुळे कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीचे राजकीय बळ अधिक मजबूत झाले असून आगामी काळात तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने निर्णायक भूमिका निभावण्याची संधी या आघाडीला मिळणार आहे. निकाल जाहीर होताच विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. कर्जत तालुका परिवर्तन विकास आघाडीचे राष्ट्रवादीचे sudhakarghare, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे nitinsawant यांनी विजयी उमेदवार यांचे अभिनंदन करत निवडणूक यंत्रणा, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते तसेच पत्रकारांचे आभार व्यक्त केले.
निवडणुकीच्या आजच्या मतमोजणीच्या दिवशी आज खऱ्या अर्थाने आमची परिवर्तन विकास आघाडी आम्ही स्थापन केली होती आणि त्या परिवर्तन विकास आघाडीमध्ये आम्हाला भरभरून यश प्राप्त झालं.
आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आज आमच्या सर्व उमेदवारांना आपण जे प्रमाणपत्र साहेब दिलं, मी आपल्या सर्व प्रशासनाचं, आदरणीय प्रांत साहेब असतील, आदरणीय तहसीलदार साहेब असतील, सी ओ साहेब असतील, सर्वच प्रमुख अधिकारी वर्ग असेल, मी सर्वांचं मनापासून आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचं मनापासून त्यांचा अगदी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.